सुनबाई नको मारू मला या मातारीवर वर्षांची मातारी वर सासू सुने समोर हात जोडून दयची याचना करत होती पण आज त्यांच्या सुनेला त्यांच्यावर दया येत नव्हती ती सासूला अशी मारत होती की ती आज सासूला जिवंतपणेच मारून टाकेल ती त्यांना काठीने मारत होती जवळच उभा असलेला त्यांचा मुलगा हसत हसत म्हणत होता म्हातारी तुझ्यासोबत असंच व्हायला हवं तू याच लायकीची आहेस तुला मार खायचे नसेल तर तू तु तुझ्या सुनेला खरं सांग मी खरं सांगते मला काहीही माहिती नाही ही ऐंशी वर्षांची वृद्ध आई कोण आहे आणि त्या आपल्या सुनेसमोर दयेची भीक का मागत आहेत चला जाणून घेऊया या कथेतून रात्रीचे बारा वाजले होते आज गीताची टेन्शन मध्ये इकडून तिकडे चालत होत्या पण आज गीताजींना प्रत्येक मिनिट घालवणे कठीण होत होते मात्र आतापर्यंत ना त्यांची मुलगी सोनी आली होती ना तिचा फोन आला होता त्या पुन्हा पुन्हा तिला फोन करत होत्या पण आज संध्याकाळपासून वादळाबरोबरच मुसळधार पाऊसही पडत होता आज पाऊस थांबणार नाही असे वाटत होते पाऊस बघून गीताजींची काळजी अजूनच वाढत होती अरे देवा माझी मुलगी कुठे आहे हे, हे माहीत नाही ती कदाचित कोणत्या तरी संकटात अडकली असेल का असा विचार जरी आला तरी त्यांचे हृदय भीतीने थथरत होते त्या ताबडतोब त्यांच्या घराच्या मंदिरात जातात आणि त्यांच्या देवासमोर हात जोडून प्रार्थना करू लागतात माझी मुलगी कुठेही असली तरी तू तिची काळजी घे प्रार्थना करताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आज ना आपल्या मुलीची खूप काळजी वाटत होती तिला नुकतीच नवीन नोकरी मिळाली होती पण जेव्हाही तिला उशीर व्हायचा तेव्हा ती तिच्या आईला फोन करून सांगायची सोनीला अनेकदा उशीर होत असे तरीही ती रात्री नऊ वाजेपर्यंत घरी यायची पण आज रात्रीचे बारा वाजले होते आणि अजून तिचा एकही फोन आला नव्हता गीताजी खिडकीतून बाहेर पाहू लागल्या पण आज पाऊस इतका मुसळधार होता की बाहेर दिसणं फार मुलीचे होत दुर्दैवी घडू शकते याची काळजी त्यांच्या मनाला लागली होती त्यांच्या मनात वाईट विचार येऊ लागतात त्यानंतर खोलीची लाईट त्यांनी लावली असल्याने त्यांची मधली मुलगी कविता ही तिच्या खोलीत झोपली होती लाईट लावल्याने तिनेही तिचे डोळे उघडल्यावर ती आईकडे धावली ती आईला म्हणाली आई एवढी रात्र झाली तू अजून झोपली नाहीस का तर गीताजी म्हणाल्या एवढा उशीर झाला तरीही तुझी धाकटी बहीण अजून आली नाही असे म्हणत त्या रडू लागल्या मग कविता त्यांच्याजवळ बसते आणि म्हणते कदाचित ती काही कामात व्यस्त असेल आज बेटा रात्रीचे एक वाजले आहेत आणि ना तिचा फोन चालू आहे ना तिचा कॉल आला आहे तेव्हा कविता आईला सांगते आई तू आधी आरामात बस आणि जास्त घाबरू नकोस नाही तर तुझी वाढेल ती धावत जाते आणि स्वयंपाकघरातून पाण्याचा एक ग्लास घेऊन येते ती आईला म्हणते आई तू अगोदर पाणी पिऊन घे मग कविता सोनीला फोन करते पण तिचा कॉल अजूनही लागत नाही तेव्हा त्या म्हणतात बघ बेटा अजून तिचा फोन लागत नाहीये माझी मुलगी काही संकटात नाही ना तेव्हा कविता हसते आणि म्हणते आई तुझी मुलगीच एक संकट आहे अरे ती चांगल्या लोकांना संकटात टाकते ती स्वतःच एक संकट आहे तेव्हा त्या मुलीला म्हणतात तू गंमत म्हणून विचार करत आहेस मी एक आया आई आहे तू जेव्हा आई होशील ना तेव्हा तुला सगळे समजेल की मला इतकी काळजी का होत आहे तेवढ्या दारावरची बेल वाजते कविता धावत जाऊन दार उघडते कविता सोनीचा कान धरून म्हणाली तुला एक फोन करता येत नव्हता का बघ आई किती टेन्शन मधी आहे ती तुझ्यासाठी अश्रू ढाळत आहे तेवढ्यात सोनीने धावत जाऊन आपल्या आईला मिठी मारली आणि ती म्हणाली आता मी काही लहान मुलगी नाही की तू इतकी काळजी करतेस तेव्हा गीताजी म्हणाल्या बेटा मुली कितीही मोठी झाली तरी आईसाठी ती नेहमीच लहानच राहतात आध हे बोलणे सोड आज एवढा उशीर का झाला ते सांग आणि तुला उशीर झाला तर मला फोन करता आला नाही का बघ किती काळजी वाटते तुझी अग आई ती खूप लांबची गोष्ट आहे आधी तू मला खायला दे मग मी तुला बसून सांगते जेव्हा ती फ्रेश होऊन जेवायला बसते तेव्हा गीताजी म्हणाल्या बेटा आज तुला एवढा उशीर का झाला ते मला सांग आग आई मी चिपगेस्ट्यांना भेटायला गेली होती आणि भेटून घरी परतत होती तेव्हा रात्रीचे आठ नऊ वाजले असतील बाहेर खूप पाऊस पडत होता म्हणून आम्ही तिथेच थांबलो तेव्हा एक ऐंशी वर्षांची आई एका चालत्या ट्रेनसमोर ट्रेन समोर उभी राहून रडताना आम्ही पाहिली कदाचित ती आत्महत्या करणार होती मी आणि माझ्या ड्रायव्हरने धावत जाऊन तिला वाचवले मात्र ती बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली होती नाहीतर आज काय झालं असतं कुणास ठाऊक एवढं बोलून ती गप्प बसते तेव्हा गीताजी म्हणतात मग तू त्या म्हातारीचं काय केलंस आगाई तुझी मुलगी या जिल्ह्याची आय अधिकारी आहे मी तिला तिथेच मरायला सोडले असते असे होईल का मग त्यांना आम्हाला दवाखान्यात न्यावे लागले तिथे डॉक्टर सांगत होते की त्या खूप अशक्त झाल्या आहेत आणि कदाचित त्यांनी तीन चार दिवस जेवण्याचा एक दाणाही खाल्ला नाही त्यांना बराच वेळ शुद्ध आली नाही त्या शुद्धीवर आल्या नाहीत तेव्हा डॉक्टर म्हणाले मॅडम तुम्ही जा त्या शुद्धीवर येताच आम्ही तुम्हाला कळवू हे सर्व ऐकून गीताचीही विचारात बुडाल्या आदा आई आता तू कुठे हरवलीस अरे काही नाही बेटा मी फक्त त्या म्हातारीचा विचार करते जेने तीन चार दिवस काही खाल्ले नाही आणि ती जीव द्यायला निघाली होती त्यांच्या घरातील लोक असे कसे आहेत तेव्हा त्यांची मुलगी म्हणाली म्हणूनच आई मी तुला काही सांगत नव्हती आता तुला त्यांची काळजी वाटू लागेल ठीक आहे तू आता मला सांग तू फोन का केला नाहीस मी इथून तुला किती वेळा फोन केला पण फोन लागत नव्हता आता आई माझ्या फोनची बॅटरी संपली होती काही वेळाने सगळे बोलून झोपी जातात पहाटे सोनीचा फोन वाजतो डॉक्टरांचा फोन आला होता मनाले। ते म्हणाले मॅडम त्या म्हातार्या आई शुद्धीवर आल्या आहेत ठीक आहे डॉक्टर मी येऊन भेटते सोनी पटकन नाश्ता करून थेट हॉस्पिटलला निघून गेली आणि त्या वृद्ध आईला भेटल्यावर सोनी म्हणते आई तुम्ही ठीक आहात ना पण त्या वृद्ध महिलेला अशक्तपणामुळे बोलताही येत नव्हते मग डॉक्टर म्हणतात मॅडम त्यांना बोलायला वेळ लागेल कारण त्या खूप घाबरल्या असून त्यांच्या शरीरावर जखमांच्या खुणा आहेत कदाचित कोणीतरी त्यांना काठीने खूप मारले आहे डॉक्टरांचे बोलणे ऐकून सोनीला तर खूप मोठा धक्का बसला तेव्हा सोनी डॉक्टरांना म्हणते पण त्या इतक्या म्हाताऱ्या झाल्या आहेत तरी पण त्यांना एवढ्या क्रूरपणे कोण मारेल मग डॉक्टर म्हणतात हे फक्त आईच सांगू शकतात आता सोनीला त्या म्हाताऱ्या आईबद्दल काळजी का वाटली ते कळत नाही डॉक्टरांकडून योग्य ती काळजी घेतल्याने एक दोन दिवसांत त्या महिला काहीशा ठीक झाल्या आता त्या मताऱ्या महिला डॉक्टरांनाही उत्तर देत होत्या मग डॉक्टरांनी सोनीला फोन केला आणि सांगितले की त्या, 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 ले त्या आई आता पूर्वीपेक्षा खूप चांगल्या झाल्या आहेत त्यामुळे सोनी त्यांना रुग्णालयात भेटायला जाते ती त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली आई तुम्ही आता ठीक आहेत ना तेव्हा त्यांनी डोके हलवून उत्तर दिले आणि हात जोडून तिच्या समोर त्या म्हणाल्या बेटा डॉक्टर म्हणाले की तूच मला या हॉस्पिटल मध्ये घेऊन आली आहे तेव्हा सोनी म्हणाली पण आई तुम्ही एवढ्या पावसात त्या रात्री ट्रेन समोरून का चालत होतात काय झालं असं की तुम्ही इतका अस्वस्थ होतात की पाऊस एवढा मग त्या वृद्ध आईच्या डोळ्यात पाणी तरळते आणि त्या भीतीने थथर कापू लागल्या त्यांना असे थथरत पाहून सोनी बोलते आई तुम्ही अशा का रडता तुम्ही रडू नका तुम्हाला काय झाले ते मला सांगा त्यांना असे रडताना पाहून तीही आतून अस्वस्थ होते त्या आईला पाहून आतून ती अस्वस्थ का होते हे तिलाही माहीत नव्हते बोलते आई तुम्ही अजिबात घाबरू नका मी एम आहे म्हणून घाबरता तुम्ही सर्व काही उघडपणे सांगा आता तुम्हाला कोणीही हात सुद्धा लावू शकणार नाही आता मी तुमच्या सोबत आहे हे सर्व ऐकून त्या आई तिला म्हणतात बेटा माझे नाव देवकी आहे माझे पती खूप वर्षापूर्वी वारले मी इथे माझ्या मुला आणि सुने सोबत राहते जेव्हा माझ्या नावावर खूप जमीन आणि मालमत्ता होती तेव्हा माझा मुलगा आणि सून माझी खूप काळजी घेत होते मी जे काही बोलेन ते शांतपणे ऐकत होते घरात माझ्या आवडीचे जेवण शिजवले जात होते समजून घे की मीच त्या घरावर राज्य करत होती मी माझ्या घरात राणीसारखी राहत होती सर्व काही माझ्यानुसार चालले होते मला माझ्या मुलाच्या आणि सुनेचा अभिमान वाटला होता मला दोन नातवंडेही होती जी मला आजी आजी म्हणत फिरत होती काही वर्षे ठीक चालले होते मग माझ्या मुलाने आणि सुनेने माझी फसवणूक करून माझा प्रॉपर्टीच्या कागदपत्रांवर माझ्या अंगठ्याचा ठसा केव्हा घेतला हेही मला कळले नाही एके दिवशी मी माझ्या मुलाला विचारले की शेतीतून किती पैसे मिळाले तेव्हा माझा मुलगा म्हणाला अरे आई तुला किती पैसे मिळाले हे कळल्यावर तू या वयात काय करणार आहेस आता तू घरी आरामात बस मी आहे ना सर्व काळजी घेईन मग मी रागाने म्हणाली मला माहीत आहे मला काय करायचे आहे आणि काय नाही माझी काळजी करू नकोस या वर्षी शेतीतून किती पैसे कमावलेत ते मला सांग तेव्हा माझ्या मुलाची बायको बोलली या म्हातारीचा एक पाय स्मशानात लटकलेला आहे तरीही ही पैशासाठी बटबट करत आहे आजच्या आधी जी सून मला आई याशिवाय काहीही हात मारत नव्हती तिच्या तोंडून म्हातारी हे ऐकून मी थक झाली तर मी माझ्या सुनेला म्हणाली सुनबाई तू असं कसं बोलतेस तेव्हा माझा मुलगा म्हणतो तिचं म्हणणं बरोबर आहे आणि हो जरा तू जास्त बोलली तर आम्हा दोघांना तुला या घरातून हाकलून द्यायला वेळ लागणार नाही समजलं का मग मी म्हणाली तुझी हिम्मत कशी झाली माझ्याशी असे बोलण्याची आणि तू मला माझ्या घरातून हाकलून देण्यास बोलत आहेस मी त्याला म्हणाली हे घर जमीन मालमत्ता सगळं माझ्या नावावर आहे समजलं का तू तेव्हाही दोघेही हसले आणि म्हणाले पुरे झाले या घरात तुमची राजवट राजवट आता आमची आहे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार सर्व मालमत्ता आणि घर आमच्याकडे हस्तांतरित केले आहे तुम्हाला माहित नाही का आम्ही तुमचा चोरून अंगठा घेतला आहे आणि आता जर तुम्ही आमच्याबद्दल पोलिसांकडे तक्रार करणार असाल तर सावध राहा कारण तिथेही तुमचे ऐकणारे कोणी नाही मी गप्प बसणार नाही हे माझ्या सुनेला चांगलंच माहित होत त्यामुळे तिने पोलिसांना आधीच पैसे देऊन गप्प केले होते मी पोलिसांकडेही गेली पण त्यांनी माझे ऐकले नाही म्हणून मी शांतपणे तिथून घरी आली त्या दिवसापासून माझ्या सुनेने माझा छळ करायला सुरुवात केली आता ती राणीसारखी घरी बसायची आणि मला घरची सगळी कामं करायला लावायची त्यांना माझी दया येत नव्हती की मी एकटीच घरची सगळी कामे कशी करणार मातारपणी मी घरची कामं कशी तरी करीत होती पण तरीही ते त्यात खुश नव्हते माझ्याकडे भरपूर दागिने होते मला चांगलेच माहित होते ते दागिना त्यांच्या हातात आले तर ते मला या घरातून हाकरून देतील हेही मला माहीत होते पण एका रात्री माझ्या दोन्ही नातवंडांनी ते दागिने चोरले आणि पळून गेले दुसऱ्या दिवशी मी दागिने तपासले तेव्हा माझ्याकडे दागिने नव्हते माझे दागिने कोणी नेले या विचाराने मी रडतच राहिली पण माझा मुलगा आणि सून यांचा माझ्यावर विश्वास नव्हता त्यांना वाटले मी काहीतरी निमित्त काढत आहे माझ्या बोलण्याला कंटाळून माझ्या सुनीने मला मारायला सुरुवात केली आणि बोलू लागली आज जर तू तु मला तुझे दागिने दिले नाहीत तर मी तुला मारून टाकेन माझ्याकडे दागिने नाही तसे मी म्हणत राहिली पण माझी सून माझे काहीही ऐकत नव्हती मला माझ्याच काठीने मारले जात होते आणि माझा मुलगा तिथेच हसत उभा होता तो मला हसून म्हणत होता हे म्हातारे तुझ्या बाबतीतही असंच व्हायला हवं खरे सांग नाही तर आज तुझे काही खरे नाही त्या रात्री सुनेने मला खूप मारले मी रडून सुनेला सांगत होती सुनबाई मला मारू नकोस पण तिने माझे एकही ऐकले नाही त्या रात्री मुसळधार पाऊस पडत होता माझा किंचाळण्याचा आवाजही बाहेर येत नव्हता त्या रात्री मी माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या तावडीतून कशी तरी सुटली त्या लोकांनी मला दोन तीन दिवस जेवणही दिले नव्हते मी खूप अशक्त झाली होती दोघेही माझ्या मागे धावले पण मी कशी तरी बाहेरून दरवाजा बंद केला आणि रस्त्यावरून खूप वेगाने पळत सुटली धावतच मी मी स्टेशनवर पोहोचली मला वाटले की माझ्या सुनेच्या रोजच्या छळाचा चा चा सामना करण्यापेक्षा ट्रेन समोर उभी राहून माझे जीवन संपवले तर बरे होईल आणि मग कोणीतरी माझा हात जोराने ओढला तेव्हा मला चक्कर आली आणि मी खाली पडली त्यानंतर काय झाले मला माहित नाही जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी या हॉस्पिटलमध्ये होती त्या म्हाताऱ्या आई त्यांची कहाणी सांगत होत्या तिची दुहखाची कहाणी ऐकून डॉक्टर आणि नर्सच्याही डोळ्यात पाणी आले त्यांची ऐकून सोनीही कोणी इतका स्वार्थी असू शकतो एवढ्या म्हाताऱ्या आईला एवढ्या निर्दयीपणे मारताना मुलगा बघू शकतो आणि एखादी स्त्री इतकी क्रूर कशी असू शकते की ती एवढ्या म्हाताऱ्या स्त्रीला एवढ्या वाईट पद्धतीने मारू शकते तेव्हा सोनी म्हाताऱ्या आईला म्हणते आई तुम्ही अजिबात काळजी करू नका आम्ही तुमच्या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि ती शेजारी उभ्या असलेल्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगते की त्यांच्या सुनेच्या मुलाविरुद्ध तक्रार दाखल करावी आणि सोनी डॉक्टरांना विचारते की त्यांना हॉस्पिटलमधून कधी डिस्चार्ज मिळेल तेव्हा डॉक्टर म्हणतात मॅडम या आईना अजून दोन तीन दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागेल कारण त्या अजून पूर्णपणे बऱ्या झाल्या नाहीत तेव्हा सोनी डॉक्टरांना बोलते ठीक आहे डॉक्टर त्यांच्यावर चांगले उपचार करा आज म्हाताऱ्या आईची गोष्ट ऐकून सोनी दिवसभर अस्वस्थ होती ती ज्या व्यवसायात होती तिथे हे सर्व सामान्य होते पण आज माहीत नाही की तिला त्या आईसाठी काही वेगळे वाटत होते ती संध्याकाळी तिचं काम लवकर उरकून रात्री सात ते आठच्या दरम्यान घरी पोहोचते ती फ्रेश होऊन जेवायला बसते तिचे लक्ष सारखे आपल्या वृद्ध आईकडे जात होते गीताजी तिला असे शांत बघतात तेव्हा त्या म्हणाल्या बेटा काय झालंय आज तू इतकी शांत का आहेस काय झालं काही प्रॉब्लेम आहे का तर सोनी म्हणते आई आज खूप विचित्र वाटत आहे माझे लक्ष नुसत त्या वृद्ध आईकडे जाते तर गीताजी म्हणतात का बेटा त्या ठीक आहेत ना नाही आई त्या आता एकदम बऱ्या झाल्या आहेत माहीत नाही त्यांची कहाणी ऐकून मला त्यांच्याशी काही नातं आहे असं वाटतं बेटा त्यांचे काय झाले ते तू मला सांग त्यांची कहाणी ऐकून तू खूप अस्वस्थ आहेस मग सोनी त्या वृद्ध आईची संपूर्ण कहाणी तिच्या आई गीताजी यांना सांगते त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांना जेवणही दिले नाही आणि मारहाणही कशी केली हे ती सांगते गीताजींची कहाणी ऐकून त्यांच्याही डोळ्यात अश्रू येतात तिच्या सोबत बसलेली कविताही त्यांची दयनीय कहाणी ऐकून थकवते मग गीताजी मुलीला विचारतात त्या आईचे नाव काय ती याच जिल्ह्यातील असल्याने कदाचित आपण तिला ओळखतो त्यांनी त्यांचे तेन नाव सांगितले पण ते माझ्या लक्षात नाही राहिले डॉक्टरांनी त्यांना दोन दिवसांनी डिस्चार्ज द्यायला सांगितले आहे पण आई त्या आता कुठे जाणार बेटा तू त्यांना इथे घेऊन ये मलाही त्यांना भेटायचे आहे ठीक आहे आई पण आता त्या म्हाताऱ्या आई बद्दल जास्त विचार करू नकोस डॉक्टरांनी तुला जास्त विचार करण्यास मनाई केली आहे आणि तुला माहित आहे की तुझ्याशिवाय या जगात आमचे कोणीही नाही तेव्हा तिची आई तिला बोलते तू काळजी करू नकोस मी माझ्या मुलांना इतक्या लवकर या जगातून सोडणार नाही तेव्हा त्यांच्यासोबत बसलेली तिची बहीण कविता म्हणते आई तू तिच्यावरच हा प्रेमाचा वर्षाव करत राहा मी तुला दिसत नाही तेव्हा त्या म्हणाल्या आज नाही माझ्या मुली माझे जीवन आहेत माझ्यासाठी तुम्ही तिघेही समान आहात ते बोलत असतानाच गीताजींची मोठी मुलगी मिरा आली तिला पाहून सगळ्यांनाच हक्काच बसला मग मीरा म्हणते अग आई आज मला अचानक यावं लागलं माझ्या नवीन केसच्या संदर्भात मला इथे काही काम होत म्हणूनच मी इथे आली मीरा ही गीताजींची मोठी मुलगी आहे आणि एक प्रसिद्ध वकील देखील आहे तेवढ्यात बंटी आणि लवली देखील आजी आजी म्हणत येतात त्यांना पाहून गीताजी सोनी आणि कविता आनंदाने किलबिलाट करू लागतात आगाई मला वाटलं की या दोघींना सुट्टी आहे म्हणून मी त्यांना पण घेऊन आली आग तू खूप छान केलंस चला जामच्या सोबत जेवायला सगळे खूप खुश होते दुसऱ्या दिवशी सकाळी गीताजी देखील सोनी सोबत हॉस्पिटलला निघून जातात दोघेही वाटेत मंदिरात जाऊन माता राणीचे दर्शन घेतात आज त्रास होत होता आज त्यांचं मनही काळजीत होतं तेव्हा सोनी म्हणाली आई तू इथे मी आईला डिस्चार्ज करून या मंदिरात घेऊन येईन तोपर्यंत तुम्ही मंदिरातच बसा सोनी हॉस्पिटल मध्ये आणि त्या आईला डिस्चार्ज करून मंदिरात आणते पण गीताजी मंदिरातून निघून गेल्या होत्या तेव्हा सोनीने त्यांना फोन करून म्हणाली आई तू कुठे आहेस पलीकडून आवाज येतो बेटा मी घरी आली आहे मला खूप अस्वस्थ वाटत होते ठीक आहे आई आपण आता घरी भेटू मी त्या आईला घरी घेऊन येते जेव्हा ती घरी पोहोचते तेव्हा गीताजी भाजी घेण्यासाठी बाजारात जातात मग सोनी त्या आईला म्हणाली आई, आई तुम्ही इथे आराम करा माझी आई बाहेर गेली आहे आणि ती फोनवर बोलू लागते गीताची भाजी आणून घरी येतात तेव्हा त्यांना एक वृद्ध ते आई खोलीत झोपलेली दिसते त्या आई आई असल्याचे त्यांना समजते पण त्या त्या स्वयंपाकात व्यस्त होतात त्यांनी जेवण शिजवले तरी असतात मग सोनी जाऊन त्यांना उठवते आई आई उठा जेव्हा गीताजींची नजर त्या म्हाताऱ्या आईच्या चेहऱ्यावर पडताच त्या हादरून गेल्या आणि त्या आईची नजर गीताजींच्या चेहऱ्यावर पडताच त्यामुळे तीही स्तब्ध झाल्या त्या म्हातारी आई यांना पाहून त्यांच्या भूतकाळात मग झाल्या आज त्यांची धाकटी सून गीताजी त्यांच्या साठ वर्षांच्या रडत आई मला काही माहीत नाही आई प्लीज येऊन बघ आई कालपासून तिला खूप ताप आहे आज मी तिला उठवत आहे पण ती काहीच बोलत नाहीये आई प्लीज तिला चांगल्या डॉक्टर कडे दाखवा नाही तर काहीतरी वाईट होऊ शकते तेवढ्यात गीताजींची सासू बोलते तुझी एक मुलगी मेली तर आमची एक समस्या कमी होईल तू तीन मुलींची आई आहे तुझ्या मुलाला खाऊन टाकले निघून जा तू आमच्या घरातून तेव्हा त्यांची सून गीताजी त्यांच्या सासू देवकीजींचे पाय धरते नाही नाही आई असं बोलू नका तुम्ही आहात आईची वेदना तुम्हीच समजू शकता तेव्हा देवकीजी त्यांच्या सुनीला जोरात लाथ मारतात आणि म्हणतात तू तु तुझ्या मुलींचे पालन पोषण करू शकत नाहीस तर मग जन्म कशाला घातल्या त्यांना कुठेतरी घेऊन जा आणि त्या मुलींना मारून टाक आई माझ्या मुलींबद्दल असं बोलू नका त्या पण तुमच्या नाती आहेत सुनेचे बोलणे ऐकून देवकी रागाने बोलते अरे मला एकही नात नाही मला दोनच नातू आहेत मी माझ्या मुलाला रमेशला परत लग्नासाठी खूप वेळा पटवून दिले आणि त्याला सांगितले तू आमच्या घराचा वंश वाढवू शकणार नाहीस पण माहीत नाही की तो त्याच्या मुलींवर कुठून मोहित झाला आणि त्याने माझे ऐकले नाही तूच माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध भडकवलेस मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणारा माझा मुलगा तो दुसऱ्या लग्नाला होकार देत नव्हता तो म्हणायचा की माझ्या मुली माझी मुले आहेत नाही आई मी तुमच्या मुलाला भडकवले नाही मुले आणि मुली ही देवाची देणगी आहेत तेव्हा शेजारी उभी असलेली त्यांची दुसरी सून म्हणते म्हणूनच तू मुलींना जन्म देऊन भाऊजी यांच्यावर भार टाकलास तुझा नवरा जरी काही बोलत नसला तरी वंश वाढवायला त्याला कोणी नाही या मानसिक तणावाखाली होते त्यामुळेच त्याचा मेंदू काम करत नसल्याने ते मोटार बाईकवरून खड्ड्यात पडले राम राम त्यांना त्यावेळी किती दुःख झालं असेल माहीत नाही आई मी म्हणते यांना या घरातून बाहेर काढा आई यांची इथे काय काम आहे तू बरोबर आहेस सुनबाई त्यांनी त्यांच्या छोट्या सुनेला धक्के मारून घरातून हकलून लावले त्या त्यांच्या धाकट्या सुनेला म्हणाल्या तू माझ्या घराला वंशाचा देऊ शकत नाहीस तर माझ्या घरातही राहू नकोस असे म्हणत त्यांना घराबाहेर काढले आता तू तु तुझ्या तिन्ही मुलीसोबत कुठेही जा आम्हाला नाही काय फरक पडत त्या त्यांच्या सासूला म्हणाल्या आई तुम्ही असं करू नका मी हात जोडते आई मी कुठे जाऊ माझे वडील खूप वृद्ध आहेत ते हा धक्का सहन करू शकणार नाही गीताजी त्यांच्या समोर दयेची भीक मागत राहतात पण त्यांना त्यांच्या आजार्या नातीची किवही आली नाही गीताजी काही वेळ घराच्या दारात बसून रडत राहिल्या गीताजी आपल्या आजारी मुलीसाठी दूध मागत होत्या पण देवकीजी आपल्या नातवंडांच्या प्रेमाने वेड्या झाल्या होत्या गीताजी आपल्या तीन मुलींसह रडत रडत वडिलांच्या घरी पोहोचल्या त्यामुळे वडिलांची अशी अवस्था होते की त्यांना कापले तर रक्तही येणार नाही गीताजी त्यांना म्हणाल्या बाबा माझ्या सासूने मला घरातून हाकलून दिले कारण मी त्यांना वारस देऊ शकली नाही कृष्णकांत जी तिचे अश्रू पुसतात आणि म्हणतात मुली तू काळजी करू नकोस मी तुझ्या सासूशी बोलतो आणि ते लगेच देवकीजींच्या घरी पोहोचतात कृष्णकांतजी म्हणतात की, हो की माझी मुलगी या घरची सून आहे तुम्ही तिच्याशी असे करू नका अहो तुमची मुलगी इतकी दुर्दैवी आहे की ती आम्हाला वंशाचा दिवा देऊ शकली नाही उलट तिने तिच्या पतीलाही खाल्ले आहे तेव्हा कृष्णकांतजी म्हणतात तिच्यावर असे अत्याचार करू नका अहो तिला याचना करू लागतात तेव्हा जवळच उभा असलेला गीताजींचा देर अशोक त्यांना बाहेर काढतो आणि बोलतो तुम्हाला मरायचे आहे तिथे मरा पण आम्हाला त्रास देऊ नका वडिलांचे अश्रू पाहून गीता तिच्या वडिलांना सांगते आता या लोकांशी हातमिळवणी करून फायदा नाही कृष्णकांत जी वृद्ध होते आणि गीताजी त्यांची एकुलती एक मुलगी होती ते गरीब शेतकरी होते त्यांनी आपल्या मुलीचे लग्न देवकीजींचा मुलगा रमेशजी यांच्याशी केले रमेशजी त्यांच्या वडिलांचे शेतीचे काम पाहत असत मात्र त्यांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला रमेशजी तिथे होते तोपर्यंत गीताजींशी कोणीही बोलले नाही पण देवकीजींनी आपल्या मुलाला दुसऱ्या लग्नासाठी नक्कीच विचारलं कारण रमेशजींना फक्त तीन मुली होत्या पहिली मुलगी झाली तेव्हा देवकीजी काहीच बोलल्या नाहीत पण त्याच्याकडे बघून तो अजिबात खुश नसल्यासारखं वाटत होत बेटा जर तू माझी आज्ञा मानलीस तर तू पुन्हा लग्न कर पण रमेशजी म्हणतात आई मुलगी आणि मुलगा सगळे समान आहेत तू काळजी करू नकोस त्यांना दोन मुली झाल्यानंतर रमेशजी आणि गीता यांना तिसरे अपत्य नको होते मात्र घरच्यांनी वारंवार आग्रह केल्यानंतर ते तिसऱ्यांदा मूल होण्यास राजी झाले गीताजी तिसऱ्यांदा गरोदर राहिल्या तेव्हा सर्वांना वाटले की यावेळी मुलगा होईल पण देवाने गीताजींना फक्त तिसरी मुलगी दिली तिसरी मुलगी जन्माला आल्यानंतर अवघ्या दोन तीन महिन्यातच रमेशजी बाईकसह खड्ड्यात पडले आणि रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला आता त्या घरात गरीब गीताजींना जगणे कठीण झाले होते जाऊबाई रेणूनेही त्यांना शांततेत राहू दिले नाही गोड बोलून घरातून हाकलून द्यावे याकडे तिने लक्ष ठेवले कारण दोन मुले होते त्यामुळे देवकीजी यांनी रेणुने प्रत्येक गोष्ट मान्य केली कारण तिनेच त्यांना नातवंडाचा आनंद दिला होता तिचा मुलगा त्यांच्या घराण्यातील वंशाचा दिवा होता आणि देवकीजींच्या तीन मुली त्यामुळेच जाऊ यांना गीताजींना घराबाहेर काढायचे होते आणि त्यांचा वाटा त्यांना हडपायचा होता म्हणूनच ते देवकीजींना गीताविषयी चुकीच्या गोष्टी सांगत होते आज गीताजी यांचे पती रमेशजी यांच्या निधनानंतर अवघ्या तीन महिन्यांनंतर त्यांनी गीताजी यांना घराबाहेर काढले आता गीताजींचे वडील त्यांच्या मुलीला त्यांच्या पडक्या झोपडीत ठेवतात पण आता मुलींचे पालनपोषण कसे करायचे त्यांचे वडीलही म्हातारे असल्याने त्यांना हे समजत होते त्यांच्याकडे जी काही थोडीशी जमीन होती ती विकून त्यांनी आपल्या मुलीचे लग्न लावून दिले होते आणि तशीच थोडीफार शेती करून ते आपले खर्च भागवत होते गीताजी गावातील मुलांना घरी शिकवू लागल्या गीताजींच्या दोन मोठ्या मुली अभ्यासात खूप हुशार होत्या त्यांची मोठी मुलगी आठ वर्षांची आणि मधली मुलगी सहा वर्षांची होती खर तर तिन्ही मुली अजूनही खूप लहान होत्या पूर्वी गीताजींकडे फारशी मुलं शिकायला येत नसत पण हळूहळू त्यांनी शिकवलेली मुलं चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊ लागली त्यामुळे त्यांची स्तुती गावभर झाली आणि हळूहळू त्यांच्याकडे आणखी मुले येऊ लागली उत्पन्न वाढतच गेले गीताजी यांच्या आई शांता देवी घरातील कामात मदत करत असत असेच दिवस जाऊ लागले हळूहळू तिन्ही मुली मोठ्या होऊ लागल्या देवाच्या कृपेने तिन्ही मुली अभ्यासात हुशार निघाल्या इयत्ता बारावी आणि दहावीचे निकाल जाहीर झाले तेव्हा दोन्ही मुली संपूर्ण जिल्ह्यात अव्वल ठरल्या पण काही वर्षांनी गीताजींचे वडील आणि आई त्यांना एकट्याने कुटुंबाची धुरा सांभाळायची होती वेळ निघून गेली त्यांची मोठी मुलगी वकील झाली आणि मधली मुलगी शिक्षिका झाली आणि सर्वात लहान मुलगी सोनी बारावीच्या परीक्षेत पहिली आली ती आय तयारी करत होती गीताजींची मोठी मुलगी मीरा हिचे लग्नही झाले हळूहळू वेळ निघून गेली सोनीने आयएएस केले तिला आय मध्ये चौथा क्रमांक मिळाला सोनी त्या राहत असलेल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी झाली आज गीताजींचे मन अभिमानाने भरून आले आज त्यांना त्यांच्या तपश्चरेचे फळ मिळाले होते त्यांच्या तीन मुलींनी त्यांचे अभिमानाने डोके काढले होते तेवढ्यात सोनी तिच्या आईला हाक मारते आई आई कुठे हरवली मग गीताजी त्यांच्या भूतकाळातून बाहेर येतात सोनी तिच्या आई गीताजींना म्हणाली आई या त्या म्हाताऱ्या आई आहेत ज्यांच्याबद्दल मी तुला सांगितले होते मग देवकीची हात जोडून त्यांची सून गीताजीची माफी मागू लागतात आज गीताजी यांना समजत नव्हते काय करावे त्या आई आपल्या आईची अशी माफी मागताना पाहून सोनी आश्चर्यचकित नजरेने आईकडे पाहू लागली आणि विचारू लागली आई तू यांना आधीच ओळखतेस का तेव्हा गीताजी संपूर्ण गोष्ट सोनीला सांगतात ती देखील संपूर्ण सत्य जाणून थक झाली नातवंडांच्या हितासाठी आजीने आपल्या सुनेला घराबाहेर कसे हाकलून दिले येथे देवकीजी आपल्या कृत्याची माफी मागत होत्या आता सोनीचा राग सातव्या आसमानावर पोहोचला होता त्यांच्या आजीने त्यांच्या आईचा कसा छळ केला आणि ती त्यांना ताबडतोब घर सोडण्यास सांगते गीताजी देवकीजींचा हात धरतात आणि म्हणतात नाही आई माफी मागू नका पण सोनी म्हणते आई त्या तुझ्याशी किती वाईट वागल्या तेव्हा त्या आपल्या मुलीला म्हणाल्या पण बेटा जर आपणही त्यांच्याशी गैरवर्तन केले तर तुझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही कारण त्यांचे त्यांच्या आईवर खूप प्रेम होते त्यामुळे बेटा त्यांची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे दारात उभ्या असलेल्या त्यांची मोठी मुलगी मीरा आणि कविता यांनी सगळं ऐकलं होतं त्यामुळे मीरा तिच्या काका काकूविरुद्ध खटला लढते आणि त्यांना पाच वर्षांची शिक्षा सुनावली इकडे देवकीजी त्यांच्या तीन नातींना बोलतात मुलींनो आज मला हे चांगलेच समजले आहे की मुली कोणत्याही बाबतीत मुलांपेक्षा कमी नसतात मुलगा मुलगा मुलगी आहेत माझा म्हणत होता हे सगळे खरे होते मी इतकी अनाळी होती की तो काय बोलतोय ते मला समजले नाही आणि मी तुम्हा लोकांचा इतका छळ केला जर शक्य असेल तर मुलींनो तुमच्या या दुर्दैवी आजीला माफ करा मग मा देवकीजींच्या तिन्ही नातींनी त्यांना मिठी मारली आणि म्हणाल्या आजी तु तुझी चुक मान्य केले तू चूक तेव्हाच आम्ही आमच्या आजीला माफ केले तर मित्र आणि मैत्रिणीनू कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार